पापिष्ट लोकांनी कमान सुद्धा आमची पाडली, या लोकांची कमान पाडली तिथली. तुम्ही काळजी करू नका, तिथली कमान तुम्हाला छोटी होती, पण आता मोठी कमान हनुमंत पाटील तुम्हाला करून द्यायचं. मी स्वतःच्या पैशातून करून देणार आहे. उद्या एक दोन दिवसामध्ये दिलीप काम चालू करायचं आहे. माझ्या मनातून आपल्या सर्वांचं स्वागत करतो या शहरामध्ये आणि आमच्या मुखेड तालुक्यामध्ये आपल्या सर्वांचं. सत्तारभाई, या मुस्लिम बांधव समोर जे बसलेले आहेत, अतिशय इमानदार, प्रामाणिक, गरीब होतकरू, ज्यांनी मला आज 2000 म्हणजे 92ला, 1992 ला जिल्हा परिषदेची निवडणूक बेटमोगरा सर्कलमधून मला निवडणूक लढवायची होती. त्यावेळेस आमच्या बहुसंख्य प्रत्येक गावागावामध्ये मुस्लिम समाज आहे आमच्या बेटमोगरा भागामध्ये. त्यावेळेस मी पहिली वेळेस अपक्ष म्हणून थांबलो होतो. त्यावेळेस मला खरं कोणी जर साथ दिला असेल, मला कोणी खरं घडलं असेल तर या मुस्लिम बांधवाने घडवलं मला. त्याची जाणीव सतत माझ्या मनामध्ये ठेवून, मुस्लिम बांधवाला सतत जवळ घेऊन आजपर्यंत राजकारण समाजकारण करण्याचं काम मी या तालुक्यामध्ये केलेलं आहे, या मतदारसंघामध्ये केलेलं आहे. या समाजाचा आभार मानावं तेवढं कमी आहे. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला तर घडवलंच घडवलं. परवाच आपलं सर्व सांगितलं की परवा सांगितल्याप्रमाणे लोकसभेची जेव्हा निवडणूक परवाची वसंतरावजी चव्हाण साहेब, कैलासवासी वसंतरावजी चव्हाण साहेबांची होती, त्यावेळेस अतिशय इमानियतवाले ह्या लोकांनी प्रामाणिकपणाने आमच्यापेक्षा एक टाकन जास्तीचं प्रेम काँग्रेस पक्षाला देऊन वसंतरावजी चव्हाण साहेबांना निवडून देण्याचं काम या 72 मतदारांनी केलेलं आहे. मुस्लिम समाजाच्या संदर्भात बोलायचं असेल, अतिशय समाज आमच्या इकडे जागरूक आहे. गरीब जरी असला तर प्रामाणिक आहे, इमानदार आहे, मजुरी करतो, हॉटेल चालवतो, कोणी भजे करत असेल, कोणी छत्र्या दुरुस्त करत असेल, कोणी अजून गावागावामध्ये जाऊन कुठं आपलं काय म्हणतात तुमचं ते भंगार विकत असेल, आपलं घेत असेल, छोटे मोठे छोटे मोठे कामं व्यवसाय करतात. पा बिचारे कधी कोणाच्या भानगडीत नाही, तरी पण त्यांच्यावर काहीतरी आपत्ती आणण्याचा प्रयत्न काही लोक करतात. तरी अब्दुल सत्तार आणि तुमच्या सर्व सहकार्यांना किंवा समीरभाई तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो, समोर बसलेला असेल की आपल्या तालुक्यातला तमाम मुस्लिम बांधव असेल, या मुस्लिम बांधवाच्या केसाला धक्का सुद्धा लागणार नाही यासाठी हनुमंत पाटील तयार आहे. हनुमंत पाटील मजबूतीने तुमच्या पाठीमागे राहून तुमच्या आबाधित ठेवून तुम्हाला आबाधित ठेवण्याचं काम, तुम्हाला संरक्षण देण्याचं काम, या तालुक्यातली कुठलीही मोठी शक्ती तुमच्या पाठीमागे नसेल तर हनुमंत पाटलाची छोटी मोठी शक्ती तुमच्या पाठीमागे खंबीरपणे राहणार आहे. तुम्हाला कुठल्याही अडचणीवर येऊ देणार नाही किंवा अडचणी तुमच्या समोर येऊ देणार नाही. सर्व मुस्लिम बांधवांना मी सांगू इच्छितो की आपल्या तालुक्यात काय चाललंय आज सर्वांनी सांगितलं.
सत्तारभाई, तुम्हाला माहित नसेल, मी जेव्हा 2000ला या सर्वांच्या आशीर्वादानं मी आमदार म्हणून काम करायची संधी मला दिली या लोकांनी, मी आपल्या त्या वरी निमाजग्याला जाणारी कमान आणि रस्ता आम्ही दिला होता. इतका कमान आणि रस्ता आपल्या मुस्लिम बांधवाच्या जायला त्रास होणार त्या माळावर निमाजग्याला नमाज पडण्यासाठी सणावाराला तुमच्या सणाला जाता ना तुम्ही, ईदला तुम्हाला तिथं जाता यायला अडचण होणार म्हणून आपण रस्ता आणि कमान दिला होता, दिल्या होती. पण या मनातून आपल्या सर्वांचं स्वागत करतो या शहरामध्ये आणि आमच्या मुखेड तालुक्यामध्ये आपल्या सर्वांचं. सत्तारभाई, या मुस्लिम बांधव समोर जे बसलेले आहेत, अतिशय इमानदार, प्रामाणिक, गरीब होतकरू, ज्यांनी मला आज 2000 म्हणजे 92ला, 1992 ला जिल्हा परिषदेची निवडणूक बेटमोगरा सर्कलमधून मला निवडणूक लढवायची होती. त्यावेळेस आमचं बहुसंख्य प्रत्येक गावागावामध्ये मुस्लिम समाज आहे आमच्या बेटमोगरा भागामध्ये. त्यावेळेस मी पहिली वेळेस अपक्ष म्हणून थांबलो होतो. त्यावेळेस मला खरं कोणी जर साथ द्यायचा असेल, मला कोणी खरं घडवलं असेल तर या मुस्लिम बांधवाने घडवलं मला. त्याची जाणीव सतत माझ्या मनामध्ये ठेवून, मुस्लिम बांधवाला सतत जवळ घेऊन आजपर्यंत राजकारण समाजकारण करण्याचं काम मी या तालुक्यामध्ये केलेलं आहे, या मतदारसंघामध्ये केलेलं आहे. या समाजाचा आभार मानावं तेवढं कमी आहे. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला तर घडवलंच घडवलं. परवाच आपलं सर्व सांगितलं की परवा सांगितल्याप्रमाणे लोकसभेची जेव्हा निवडणूक परवाची वसंतरावजी चव्हाण साहेब, कैलासवासी वसंतरावजी चव्हाण साहेबांची होती, त्यावेळेस अतिशय इमानीद्वारे ह्या लोकांनी प्रामाणिकपणाने आमच्यापेक्षा एक टाकन जास्तीचं प्रेम काँग्रेस पक्षाला देऊन वसंतरावजी चव्हाण साहेबाला निवडून देण्याचं काम या 72 मतदारांनी केलेलं आहे. मुस्लिम समाजाच्या संदर्भात बोलायचं असेल, अतिशय समाज आमच्या इकडे जागरूक आहे. गरीब जरी असला तर प्रामाणिक आहे, इमानदार आहे, मजुरी करतो, हॉटेल चालवतो, कोणी भजे करत असेल, कोणी छत्र्या दुरुस्त करत असेल, कोणी अजून गावागावामध्ये जाऊन कुठं आपलं काय म्हणा तुमचं ते भंगार विकत असेल, आपलं घेत असेल, छोटे मोठे छोटे मोठे कामं व्यवसाय करतात. पा बिचारे कधी कोणाच्या भानगडीत नाही, तरी पण त्यांच्यावर काहीतरी आपत्ती आणायचा प्रयत्न काही लोक करतात. तरी अब्दुल सत्तार आणि तुमच्या सर्व सहकार्यांना किंवा समीरभाई तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो, समोर बसलेला असेल की आपल्या तालुक्यातला तमाम मुस्लिम बांधव असेल, या मुस्लिम बांधवाच्या केसाला धक्का सुद्धा लागणार नाही यासाठी हनुमंत पाटील तयार आहे. आणि हनुमंत पाटील मजबूतीने तुमच्या पाठीमागे राहून तुमची आबाधित ठेवून तुम्हाला आबाधित ठेवण्याचं काम, तुम्हाला संरक्षण देण्याचं काम, या तालुक्यातली कुठलीही मोठी शक्ती तुमच्या पाठीमागे नसेल तर हनुमंत पाटलाची छोटी मोठी शक्ती तुमच्या पाठीमागे खंबीर राहणार आहे. तुम्हाला कुठल्याही अडचणीवर येऊ देणार नाही किंवा अडचणी तुमच्या समोर येऊ देणार नाही.
सर्व मुस्लिम बांधवांना मी सांगू इच्छितो की आपल्या तालुक्यात काय चाललंय आज सर्वांनी सांगितलं. सत्तारभाई, तुम्हाला माहित नसेल, मी जेव्हा 2000ला या सर्वांच्या आशीर्वादानं मी आमदार म्हणून काम करायची संधी मला दिली या लोकांनी, मी आपल्या त्या घरी निमाजगाला जाणारी कमान आणि रस्ता आम्ही दिला होता. इतका कमान आणि रस्ता आपल्या मुस्लिम बांधवाच्या जायला त्रास होणार त्या माळावर निमाजगाला नमाज पडण्यासाठी सणावाराला तुमच्या सणाला जाता ना तुम्ही, ईदला तुम्हाला तिथं जाता यायला अडचण होणार म्हणून आपण रस्ता आणि कमान दिला होता, दिल्या होती. पण या आता जाऊन अब्दुल सत्तारच्या हाताने, समीम भाईच्या हाताने नारळ फोडायचा हातामध्ये चार मुसलमान बांधव जा आणि तिथं चालू करा काम. आणि ते काही पडू द्या, आपण उभा करू. ते पडायचं काम करू द्या, आपण उभा करायचं काम करू. त्यामुळे मुस्लिम बांधव काळजी करण्याची आवश्यकता नाही. या तालुक्यामध्ये घरकुल आले, मुस्लिम बांधवांना अल्पसंख्याकांना घरकुल मिळत नाही, इथल्या शादीखान्याला पैसे मिळत नाही, मिळालं तरी त्याच्याच माणसाच्या कुठेतरी त्याच्या शेतामध्ये कुठेतरी बांधायचं दूर, तिथं कोणी लग्नाला जात नाही, कोणी शादीखान्याचा उपयोग होत नाही. अशा ठिकाणी सरकारचा पैसा द्यायचा. एवढंच नाही, कब्रस्तानला कुठं कंपाऊंड वॉल नाही, कब्रस्तानवर अतिक्रमण होत आमच्या तालुक्यामध्ये जास्तीत जास्त, त्यामुळे कब्रस्तान छोटे छोटे होत चालले, त्यांना कंपाऊंड वॉलची सुद्धा सुविधा या तालुक्यामध्ये मिळत नाही. या 10 वर्षापासून मुस्लिम समाज परेशान आहे, सांगत नाही बाप बिचारा कोणाला. त्याला वाटते हनुमान पाटीलला बोलावं सांगावं, पण त्यांच्या हातामध्ये बी काही नाही, बोलकू नाही. बाप बिचारे हनुमान पाटीलच बेजार आहे, हनुमान पाटीलच पैदल आहे, आपल्यासारखं त्यांनाही पैदल आहे, त्याला कशाला बेजार करू म्हणून माझ्याकडे सुद्धा काही सांगायचं घराणे घेऊन आलं नाही. पण याच्या घराण्याची सर्व जाणीव माझ्या मनामध्ये आहे. प्रामाणिकतेनं मला तुमचं काम करायचं आहे. समाजाच्या संदर्भात बोलायचं असेल, घरकुल नाही, एक घरकुल नाही, आपल्या समाजावर अन्याय होतो, त्याला वाचा फोडणार कोणी नाही. त्यामुळे तुम्ही कुठले एक राजे बोलू दे. त्यामुळं आपला महत्वाचा विषय कोणता असेल, आपल्या समाजामध्ये नोकऱ्या फार कमी आहे, त्यासाठी आरक्षणाचा अतिशय महत्वाचा मुद्दा काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये आपण 6% काय 5% आरक्षण देण्याची भूमिका काँग्रेस पक्षानं घेतली होती, दिलं होतं. पण या बकवास सरकारने आपले आरक्षण 5% सुद्धा काढून घेण्याचं काम केलेलं आहे. त्यासाठी आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे. विधानसभेमध्ये आपल्याला जाऊन काय करायचं आहे? हनुमान पाटलांचा विधानसभा बघितलेलंच आहे कसंही तुमच्या आशीर्वादानं. मागे 2000 ते 2014 पर्यंत मी विधानसभा तुमच्या आशीर्वादानं बघितलेली आहे, तिथं जाऊन आलेलो आहे, तिथं काही प्रश्नही मांडलेले आहेत, काही प्रश्न विकासाचे सोडलेले आहेत. पण आता आम्हाला महत्वाचे काही मूलभूत प्रश्न सोडवायचे आहेत, विचारायचे आहेत, बोलायचं आहे, मांडायचं आहे.
मी विधानसभेसाठी कशासाठी मागतो तुम्हाला मतदान, की आपल्याला विधानसभेमध्ये कशासाठी जायचं आहे? तर समोर बसलेल्या गरीब माणसाला आरक्षण मिळालं पाहिजे, यासाठी विधानसभेमध्ये आवाज उठवण्यासाठी मध्ये मला जायचं आहे. आणि त्यासाठी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपला सर्वांचा आवाज आपण एकजुटीने ठेवा, एकजूट दाखवा. जसं लोकसभेला दाखवायला, अहो हैदराबादहून आला मुस्लिम बांधव आमचा, निजामाबादहून आला, बोधनहून आला, तिकिटाला पैसे आम्हाला कोणाला मागला नाही. हे स्वाभिमानानं मला सांगावंच वाटते. काही लोक तर मला सांगतात की दुबईहून सुद्धा आमचे काही सोयेदारी आले, 5 रुपये कधी आम्हाला मागले नाही. काय करतात बा बिचारे आम्हाला माहित नाही. गरीब माणसं आहेत, मंजुरी करत असतील, पण आम्हाला कधी तिकिटाला पैसे परवाच्या निवडणुकीत कोणी माहिती आम्हाला मागले नाही. पण इथे येऊन काँग्रेसला मतदान करायचं काम बहादर या जनतेने केलं याची आम्हाला जाणीव आहे आणि आम्हाला अभिमान सुद्धा आहे. मित्रांनो, या सभागृहामध्ये बरीचशी चर्चा झाली. शौकत पठाण असतील आमचे, हे करणारे कोण आपले सुंदर सज्जन करणारे आपले प्रतापभाई, त्यांनी सांगितलं, शमीमभाई पण सांगितले की आम्हाला एक जागा पाहिजे, सत्तारभाई सांगतात की एक जागा पाहिजे, सर्वच जण म्हणतात. नांदेडचा जिल्हा अध्यक्ष म्हणून माझ्याकडे मागणी केली आणि तुम्हाला सत्तारभाई त्या मिटिंगला तुम्ही नव्हत्या, पण मी जिल्हा काँग्रेस कमिटीची मिटिंग बोलवली. मी पहिला ठराव मांडला की आमच्या 9 मतदारसंघापैकी एक मतदारसंघ आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये मुस्लिम बांधवाला दिलाच पाहिजे, ही भूमिका मी मांडली. तुमची भूमिका मी मांडतो, तुमची चोरी करायला सोपं जाते मला, पण माझी चोरी कोण करावं? माझी चोरी तुम्ही करायचं, नांदेडवाले सर्व मिळून सोयरी करा, अक्षता टाकायला लग्न लावायला हे तयार आहे आमची. त्यामुळं तुमची सोयरीक आम्ही करू, आमची सोयरीक तुम्ही, तुम्ही आणि आम्ही मिळून चांगला संसार किंवा विकासाचा गाडा आपल्या या समाजाचा हाकायचा आहे. आणि त्यासाठी म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी या सर्व गोष्टीचा विचार मनामध्ये ठेवून आपल्याला वागायचा आहे, करायचा आहे. तुम्ही आम्ही भाई भाई आहोत, एम फॅक्टर चालणार आहे आता. तुम्ही मुस्लिम, आम्ही मराठा, एम एमच आहोत आपण बी. त्यामुळे नुसतं एम मध्ये आपण दोघंच नाही, मातंग आहेत, एमच आहे ते बी, महासमाज म्हणजे बौद्ध समाज तेही एमच आहे. एम फॅक्टर आता जोरात चालणार आहे. हे काळजी करण्याची आवश्यकता नाही की तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं 100% गुलाल हनुमंत पाटलाला लागणार आहे, याच्यामध्ये कोणाला शंका नाही. एवढी मोठी संख्या जेव्हा आली आपली, हे इमानदार आहेत, प्रामाणिक आहेत, हे नुसतं ऐकून भाषण जाणाऱ्यापैकी नाही. एक एक माणूस 25 25 50 50 मतदान तयार करणारा माणूस आहे समोर बसलेला माझा.
ते जाऊन उभं बसणारे नाही, ते घराघरामध्ये जाणार आहेत, झोपडी झोपडीत जाणार आहेत, महिला महिलामध्ये जाणार आहेत, गावागावाला फिरणार आहे. आणि मला एक सांगा, धंद्याच्या निमित्तानं गावागावाला लोक लई कोण फिरते हो? हा समाज कुठं तुमचा समाज. त्यामुळं हा समाज जिथं जाईल तिथं हनुमान पडल्याशिवाय काही नाही हो. वारं त्याच्यात चला म्हणजे झालं, काय झालं? खरे प्रचारक आमचे ते आहेत, आमच्या स्टेजवर तर ते आहेतच आहेत, नेते आहेत ते, पण खरे प्रचारक आमचे समोर बसलेले मुस्लिम बांधव आहेत. त्यामुळं मला खात्री आहे, मला विश्वास आहे, तुमचा आदर आहे, तुमचा कदर करतो, आदर करतो मी, की तुमच्यावर माझा विश्वास आहे. तुमच्या विश्वासावर, तुमच्या भरोश्यावर उद्याच्या विधानसभेचं उमेदवारी मी भरू किंवा नाही, हात वरी करून सांगा तुम्ही, भरू किंवा नाही? फारम भरायचं किंवा नाही? टाळ्या मारून सांगा, निवडून आणायचं की नाही? हेच जोश, हेच जोश, हेच उल्हास, हेच स्फूर्ती तुमच्या मनामध्ये ठेवा. आणि तुमच्या कुठल्याही, आता पहिलेही शब्द दिलो, आताही शब्द देतो मी, या तालुक्यातल्या मुस्लिम बांधवाला कुठलाही धक्का लागणार नाही. कुठल्या केसाला सुद्धा त्याच्या धक्का लागणार नाही. हनुमान पाटलाचा जीव त्याच्यासाठी हजर राहणार आहे, हे तुम्हाला जाता जाता सांगू इच्छितो. पुढचे हो, गावच माझं बेटमोगरा आहे, तिथं मंदिर सुद्धा शिवलिंग बादशाह, तुम्हाला माहित असेल, या आमच्या गावात आहे. तिथे महाराज आमचे नमाज पडतात तुमच्या इथला. एकोप्याचं गाव आहे आमचं, हिंदू मुस्लिम एकतेचं राहणारं गाव आहे आमचं. आणि आमचे एवढे जवळजवळ 2-2.5 हजार मतदान असलेलं गाव आहे आमचं, नाही, 3000 मतदान असलेलं गाव आहे. त्या ठिकाणी हिंदू बांधवाची संख्या जास्त. मेरे से एक हात ऊंचा है. सरपंच आहे हमारे गाव. धामणगाव माझी सासरवाडी, तिथेही आपल्याला माहित आहे मुस्लिम बांधव आहेत. आमचा तिथेही आमचे मुस्लिम बांधव बहुसंख्येने आहेत. सत्तारभाई माझा मेहुणा निवडून आला होता आपल्या सेवा सहकारी सोसायटीला. माझ्या मेहुण्याला मला चेअरमन करता आलं तर मेजॉरिटी पुरी माझी होती, पण तिथेही माझ्या मेहुण्याला न करता तिथेही मी मुस्लिम बांधवाचा चेअरमन केलेला. आज तिथं एक माणूस मेल्यामुळे ते आज आलं नाही. मला तिथं जायचं आहे मातीला आता 5 वाजता. त्यामुळं आम्ही अल्पसंख्याकाला जोपासणारे माणसं आहोत, त्यांच्या सोबत राहणारे माणसं आहोत. त्यांच्या मजूर फेडरेशन या जिल्ह्यातलं तुम्हाला तर माहित आहे, शौकत पठाण कुठे गेले ते? शौकत पठाणाला 10 वर्षापासून डायरेक्टर म्हणून ठेवलेला आपण, 17 वर्षापासून, त्यांना तर 7 वर्ष मी ते विसरलो.
कुरेशी भाई, तुमच्या समाजाचं सुद्धा मला सर्व माहिती आहे. या भाजपच्या लोकांनी तुमच्या समाजाला सुद्धा कचाट्यात पकडण्याचा प्रयत्न करतात. कुरेशी लोकांना खूप त्रास आहे, धंदा करू देत नाही, त्याच्या धंद्यापुढे येतात, आडवं येतात, त्यांना त्रास देतात. अजीज भाई, तुम्हारा इमामजी कुरेशी भी हमारा दोस्त है, पण आपको ना भाई कुरेशी, इमामजी कुरेशीला माझ्या सोबत 24 तास गाडी ठेवतो. माझ्या अंगावर जेवढे केस आहेत तेवढे तुमच्या मुसलमानच्या लोकांना सोबत ठेवणारा मी माणूस आहे, त्यांना जोपासणारा माणूस मी आहे. त्यामुळं भाजपची जी काही विचारसरणी आहे ते आपल्या समाजाला घातक आहे. भाजपची शिवसेनेची विचारसरणी आपल्याला सोबत घेऊन चालणारी नाही. तुमच्यावर कुठेतरी चुकीचे दंड करणारी हे भाजपचे लोक आहेत. त्यासाठी या लोकांपासून सावध राहायचं असेल तर आपण सर्वांना एकत्र राहून, एकजुटीने राहून काँग्रेस पक्षाला मजबूत करायचं काम तुम्हाला करायचं आहे. आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला तुम्हाला तुमच्यासोबत आहे, तुम्हाला आमच्यासोबत, तुम हम मिलजुल के रहे तो ठीक है, नहीं तो अपने को इन लोगों नहीं रहने देते, तुमको भी नहीं रहने देते, हमको भी नहीं रहने देते. आताच कोणतरी बोलता बोलता म्हणलंय मला, हनुमंत पाटलाचं ते गरीब माणूस आहे बाबा, आखरी इलेक्शन खरंच आहे. मी आता याच्यानंतर निवडणूक लढविणार नाही, त्यासाठी माझी आखरी निवडणूक राहणार आहे. त्यासाठी हात जोडून मग तुम्हाला कळकळीची विनंती करतो. काही तुमच्या समाजाच्या प्रती कुठं चुकलंही असेल, कुठं तुम्ही चार घराणे सांगले तर दोन झाले असतील, दोन झाले नसतील, पण कृपया मला माफ करा, हात जोडून विनंती आहे. काही चुकलं असेल तर माझ्या पदरात टाका आणि ह्या मात्र वेळेस पदरात घ्या मला, हे मी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती करतो. या बारला जर काही चूक झाली तर पुन्हा हनुमंत पाटील तुम्हाला दिसणार नाही, त्या राठोडला भांडणारा कोणी भेटणार नाही, तुमचं काम तुमचे विषय असतात तर सोडवणारा कोणी भेटणार नाही. बाकीचे उगा ऐरे गैरे येऊ पैसे घेऊन किती बी येऊ द्या, आपली थट्टा करायला काय सांगलायत मुंबईमध्ये जाऊन, मुंबईमध्ये जाऊन सांगू की अधिकारी एवढ्याच आपल्याकडे पैसे घेऊन आले, इलेक्शन लढवतो म्हणाले. मुंबईमध्ये जाऊन मला अधिकारी अधिकारी बसले तो थट्टा करत आपल्या मतदारसंघाची. अरे मुखेड मतदारसंघ तर एवढा सोपा आहे, इकत घ्यायला तर लय सोपा आहे म्हणून सांगले, आपली किंमत इकताची किंमत करू लागलेत आपली. आपल्याला काही स्वाभिमान आहे की नाही हे आपल्याला थोडं विचार केला पाहिजे. आपल्याला रिस्क आहे की नाही? आपल्या तालुक्यामध्ये आपण राहता, आपल्या ज्या घरात राहता त्या घरामध्ये कोणी जर बाहेरचा माणूस येऊन घुसू लागला आणि आव्हान देऊ लागला तर आपण काही घरात काही काकणे लावून बसायचं का? हाही विचार मनामध्ये घेतला पाहिजे. आपल्याला तर बाहेरच्या तालुक्यातला कोणता संबंध नाही. मुंबईला मुख्यमंत्र्याकडे PM म्हणून कोणी काम केलं असेल, मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही. आज जेव्हा निवडणुकीचा मी फॉर्म भरेल त्याच्यानंतर मी या उमेदवाराचं काय ऑपरेशन करायचं ते ऑपरेशन मी नक्की करेन. पण आज मला कोणाबद्दल टीका टिप्पणी करायचं नाही. पण आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की ते मुंबई दिल्लीवाले आपल्याला भेटणार नाही. हनुमंत पाटील गरीब आहे, लहान आहे, मनगट बी बारीक आहे, तुमच्या हातात मावणार आहे. तुमची प्रामाणिकपणानं पहिलेही सेवा केलो, अजूनही इमानदारीनं प्रामाणिकपणानं सेवा करायची माझी भावना आहे, इच्छा आहे. त्यासाठी एक बार तुम्हाला काय मागू लागलो मी, काय मागवलं मी तुम्हाला? एक वोट मागवलं. एक वोट द्या, 10 कामं सांगा मला, 10 कामं, 10 कामाचं वजन आहे. त्यासाठी आपल्या सर्वांना विनंती आहे, देश पातळीवर असो, राज्य पातळीवर असो, तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर काय परिस्थिती आहे, या सर्व समाजाला कुठं अन्याय करण्याची भूमिका ज्या ज्या या सरकारने, त्या पक्षाने घेतलेली आहे, त्याला हाणून पाडायचं काम तुम्हाला आम्हाला करायचं आहे. आणि त्यासाठी आपण एकजुटीनं काँग्रेस पक्षाच्या पर्यायानं माझ्या पाठीमागे राहावं. हनुमंत पाटलाला शक्ती देण्याचं काम पहिलेही मुस्लिम बांधवांनी केलं, अजूनही कुठल्याही आमिषाला बळी न पडता. आता बऱ्याच जणांनी सांगितलं, 100-500 देतो, तुमचं काय टिकणार नाही. मेहनत, आपलं मनगट मजबूत पाहिजे, तसं मनगट मजबूत तुमच्या मुस्लिम बांधवाचं आहे काम करण्यासाठी. त्यासाठी आपण मनगट मजबूत काम करण्यासाठी ठेवा आणि हनुमंत पाटलाला मतदान देण्यासाठी बटन दाबायला सुद्धा ठेवा, हेच विनंती आपल्याला आजच्या निमित्तानं करतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आमच्यातर्फे जेवणाची व्यवस्था केलेली आहे, कोणीही.